नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे तीन हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये जाते लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे एक हजार पाचशे त्रे त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पासष्ट रुपये जाते लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती जालना आवक आली आहे एक एकतीस क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये जाते लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती लातूर आवक आली आहे चार हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे त्रेसष्ट रुपये, कमाल दर सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये जाते लाल तूर.